2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी NCPमध्ये मोठी फूट पडली. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील मूळ पक्षापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतंत्र गट निर्माण करून सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. या विभाजनानंतर पक्षाच्या संघटनेत मोठे फेरबदल झाले. जुने नेते, नवीन चेहरे, दोन्ही गटात शक्ती प्रदर्शन सुरू झालं. अजित पवार गटाने स्वतःचा स्वतंत्र पक्ष संघटनात्मक आराखडा तयार केला, ज्यामध्ये अनेक तरुण, कार्यक्षम आणि सोशल मीडियावर सक्रिय नेत्यांना संधी दिली गेली. रूपाली ठोंबरे यांना या पक्षाचे प्रदेश प्रवक्त्या पदावर नियुक्त करण्यात आलं. रूपाली ठोंबरे या पूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत सक्रिय होत्या. त्या ठाणे, पालघर परिसरात पक्षाच्या महिला कार्यात पुढे होत्या. त्यांच्या वक्तव्य शैलीमुळे आणि निर्भीड भाषेमुळे त्यांना अजित पवार गटात स्थान मिळालं. तर दुसरीकडे रूपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि अजित पवार गटाच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. चाकणकर या दीर्घकाळी राष्ट्रवादी काँग्रेसशी जोडलेले असून त्या शरद पवारांच्या काळापासून सक्रिय होत्या. त्या महिला चळवळीतील ओळखलेले चेहरे असून सामाजिक विषयावर सक्रिय भूमिका घेत असतात. त्यांच्या कार्यपद्धतीत आणि विचारसरणीत फरक असल्यामुळे अजित पवार गटात रुपाली विरुद्ध रुपाली अशी अंतर्गत स्पर्धा हळूहळू वाढत गेली. वादाची सुरुवात झाली ती राज्य महिला आयोगाच्या काही निर्णयावर आणि भूमिकेवरून. रूपाली ठोंबरे यांनी खुलेपणाने रूपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीवर टीका करायला सुरुवात केली. त्यांच्या मते महिला आयोगाने काही प्रकरणामध्ये पक्षपाती किंवा राजकीयदृष्ट्या प्रेरित भूमिका घेतली होती. विशेषतः दोन प्रकरणामध्ये वाद तीव्र झाला. हगवणे प्रकरण हे सामाजिकदृष्ट्या संवेदनशील प्रकरण असून ग्रामीण भागात महिलांवरील अन्यायाशी संबंधित आहे. रूपाली ठोंबरे यांनी महिला आयोगाने या प्रकरणात पुरेशी तातडी दाखवली नाही, असा आरोप केला. डॉक्टर संपदा मुंडे चरित्र हनन प्रकरण. माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्या नातेवाईक असलेल्या संपदा मुंडेंच्या मृत्यूनंतर काही व्यक्तींनी सोशल मीडियावर त्यांच्याबद्दल अपमानास्पद पोस्ट केल्या. या घटनेत महिला आयोगाने ठोस भूमिका घेतली नाही, असं ठोंबरे यांचा आरोप होता. या दोन्ही प्रकरणामध्ये ठोंबरे यांनी सरळपणे रूपाली चाकणकर यांचं नाव घेत त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष असूनही महिलांचा सन्मान राखण्यात अपयशी ठरत आहेत, अशी टीका केली. सुरुवातीला पक्षाने हा वाद वैयक्तिक मतभेद म्हणून दुर्लक्ष केलं, पण नंतर ठोंबरे यांनी सोशल मीडियावर थेट पोस्ट टाकून चाकणकर यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली. वाद उफाळ्या आल्यानंतर अजित पवार यांच्या गटात शिस्तीचा मुद्दा पुढे आला. पक्षाचे प्रवक्ते या पदावर असताना सार्वजनिकरित्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांवर टीका करणे हे शिस्तभंगाचं कृत्य मानलं जातं. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी रूपाली ठोंबरे यांना शिस्तभंग नोटीस पाठवली आहे.
या नोटिसीमध्ये खालील मुद्दे नमूद होते. पक्षातील वरिष्ठ अधिकारी व राज्य आयोगाच्या अध्यक्ष विरोधी सर्व सार्वजनिक वक्तव्य केली गेली आहेत. त्यामुळे पक्षाची प्रतिमा आणि एकजूट धोक्यात आली आहे. प्रवक्ते म्हणून वर्तन सहित मोडली आहे. असं म्हणून 7 दिवसाच्या आत लेखी खुलासा सादर करावा. ही नोटीस मिळाल्यानंतर रूपाली ठोंबरे यांनी फेसबुकवर एक दीर्घ पोस्ट टाकली. त्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं की आणि खुलासा केला की 7 दिवसाचा कमी वेळ आहे. हगवणे प्रकरण ते आमच्या भगिनी कैलासवासी डॉक्टर संपदा मुंडेंच्या चरित्र हनन प्रकरणापर्यंतचा सविस्तर खुलासा देईन. ज्यांनी मयत भगिनींचे चरित्र हनन केलं त्यांच्याविषयी खरं तर काय खुलासा द्यावा. ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली. ठोंबरे यांनी पोस्टमधून स्पष्ट सांगितलं की त्या मागे हटणार नाहीत. त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. त्याचबरोबर रूपाली चाकणकर यांनी देखील अजित पवारांची भेट घेतली आहे. याचबरोबर अजित पवार यांच्या विश्वासातील नेत्यांपैकी रूपाली ठोंबरे आणि रूपाली चाकणकर आहेत. त्यामुळे या वादात पवार गटाची भूमिका स्पष्टपणे चाकणकर यांच्या बाजूने झुकलेली दिसली. अजित पवार यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलं की पक्षात प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, पण त्याला काही मर्यादा असतात. सार्वजनिक वाद आमच्या पक्षाच्या प्रतिमेला हानी पोचवतो, त्यामुळे योग्य कारवाई होईल. या वक्तव्यानंतर ठोंबरे यांच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. पक्षाच्या अंतर्गत सूत्रानुसार ठोंबरे यांच्या प्रवक्ते पदावरून हकालपट्टी किंवा निलंबनाची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचवेळी रूपाली चाकणकर यांनी कोणालाही आक्रमक प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी पत्रकारांना फक्त एवढंच सांगितलं की मी माझं काम करत राहील, महिलांच्या न्यायासाठी लढण हे माझं ध्येय आहे. हा वाद काही कारणामुळे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरला. पक्षातील अंतर्गत मतभेद स्पष्ट झाले. अजित पवार गट अजून संघटनात्मकदृष्ट्या स्थिर झाला नसताना अशा संघर्षाने त्यांची एकता तपासली. सोशल मीडियावर राजकारणाची झलक मिळाली, पण दोन्ही रूपाली नेत्यांनी ट्विटरवर आणि फेसबुकवर माध्यमातून आपली भूमिका मांडली. त्यामुळे पक्षातील शिस्त नियंत्रणात ठेवणं कठीण झालं. ठोंबरे यांनी प्रवक्ते पदाच्या जबाबदारीपेक्षा सामाजिक कार्यकर्त्या म्हणून स्वतःची भूमिका अधोरेखित केली. परिणामी त्यांच्यावर शिस्तभंग कारवाई झाली. अजित पवार यांनी पक्ष विस्तारासाठी अनेक नवीन चेहरे घेतले आहे, परंतु नवे नेते जुनी संघटनात्मक शिस्त न पाळल्यास पक्षातील नियंत्रण राखणं अवघड होतं. रूपाली वर्सेस रूपाली वादाने हे स्पष्ट केलं की राष्ट्रवादी काँग्रेसने नेते रूपाली ठोंबरे पाटील यांनी शिस्तभंगाची नोटीस बजावली आहे. पक्षाच्या विरोधात गेलेली कथित कारवाई आणि बदनामीच्या आरोपाखाली ही नोटीस देण्यात आली आहे. रूपाली ठोंबरे पाटील यांनी यापूर्वी रूपाली चाकणकर यांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं होतं. त्यांच्या फोटोला जोडे मारून घोषणाबाजी केल्याचा आरोप आहे. नोटीस मिळाल्यानंतर रूपाली ठोंबरे यांनी तात्काळ पुण्यात अजित पवार यांची भेटीसाठी पोहोचले आहेत. याचवेळी त्यांनी रूपाली ठोंबरे पाटील यांच्यावर मारहाणीचा आरोप करणारी माधवी खंडाळकर ही महिला देखील अजित पवार यांच्या भेटीसाठी दाखल झाली आहे. माधवी खंडाळकर यांनी रुपाली पाटील यांच्या विरोधात व्हिडिओ बनवून आरोप केला होता की हे सर्व प्रकरण पक्षाची बदनामी करणार असल्याचं म्हटलं आहे. अजित पवार यावर काही निर्णय घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. तर तुमचं या प्रकरणाबद्दल काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.